दुसरं कुत्रं दिसलं कसं काय? ज्यांना येत त्यांना हात वर करा आता.
पाण्यात काय दिसलं त्याला?
पाण्यात कुत्रं नव्हतं तर त्याला कुत्रं कसं काय दिसलं? तू सांग. काय होतं? Very good.
14ला करायचं पूर्ण.
पूर्ण 14 करायचं.
हां हां सर.
चला, ज्यांचं झालं असेल त्यांनी दाखवा आता.
बरोबर वाच.
I am drawing and my friends are looking at my pictures. They see the sun, the moon, the star and the cloud in.
हां, रेडी.
चला. Very good. Very good. वा वा, व्हेरी गुड. एक नंबर सर. हँड्स फक्त हात वर करा. वा. यू. वा. हँड.
काय सांग? हा, वाच ना तू.
लिहा बैल.
हे पहा, सरांनी जे सांगितलं ते लिहायचं आहे. कोणी कोणाचा पाहायचं नाही.
हा, बैल.
बैल. दाखवा.
व्हेरी गुड. काहीच पाहायचं काम नाही, लगेच लगेच लगेच. Very good, very good. वा वा वा. इतक्या लवकर.
पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलापैकी एकच बैल. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो हा.
तेजराभाऊ सोळंकी सर या ठिकाणी व त्यांच्यासोबत त्यांची टीम, सचिन भाऊ कानपुरे सर व तसेच या शाळेचेच माजी शिक्षक व माजी आमचे सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय हरिभाऊ पाटेकडे सर, म्हणजे सचिन कानपुरे सर, तेजराभाऊ सोळंके साहेब आणि हरिभाऊ पाटेकडे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. सर्वप्रथम मी त्यांचा शब्दसुमनांनी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. तसेच या ठिकाणी मी आदरणीय आमच्या शाळेचे आमचे आधारवड, आमचे प्रेरणास्थान आदरणीय पल्लाडे भाऊसाहेब यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी सोळंकी सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
अंतर्गत या ठिकाणी उपस्थित झालेले गोथाकाजी केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री सोळंके भाऊसाहेब, आपल्या शाळेचे माजी शिक्षक, विद्यार्थी प्रिय शिक्षक श्री पाटेकडे भाऊसाहेब आणि माझे भाऊ केंद्रप्रमुख असताना वारंवार ज्यांचं नाव ते घेत होते असे कानपुरे सर, म्हणजे खरोखर त्यांची जी शाळा आहे ती शाळा पाहण्यासाठी आपले जे जिल्हा परिषद सदस्य आहेत हे ज्या वेळेला ते गेले त्या ठिकाणी आणि ते एवढे भारावून गेले की ते म्हणत की माझे जे नातू आहे तेही मला त्या शाळेमध्ये टाकण्याची इच्छा होते आहे. असे आदर्श शिक्षक श्री कानपुरे सर या ठिकाणी आपली तपासणी करता या ठिकाणी आलेले आहेत आणि आत्ताच आपला वर्ग 1 आणि वर्ग 2ची तपासणी जी आहे ती झालेली आहे. इतर वर्गसुद्धा आता या ठिकाणी ते पूर्ण करणार आहेत. नक्कीच त्यांनी सूक्ष्म अशा प्रकारचं जे आपलं निरीक्षण आहे ते करावं अशीच माझी त्यांना विनंती.
मोठ्यानं वाच.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
हा, वाच, मोठ्यानं वाच.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
आवाज मोठा पाहिजे बा.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता. गुण.